कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये 2023 या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये काय काय घडणार आहे, त्यांची आर्थिक स्थिती कशी असेल, कौटुंबिक बाबतीत शांतता असेल की नाही, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सुरुवात करूया आर्थिक स्थितीपासून. या वर्षी कुंभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली राहील. खर्च भरपूर होईल खरा, पण खर्च करताना पैसा कुठून आणायचा असा प्रश्न त्यांना पडणार नाही. खर्च करण्यासाठी ही लोक सक्षम असतील. थोडक्यात काय तर तुमची आर्थिक स्थिती योग्य प्रकारे तुम्ही यावर्षी हाताळू शकाल. हे वर्ष तुम्हाला अनेक बचत योजनांमध्ये गुंतवणुकीची सुवर्ण संधी सुद्धा देईल. आणि जर तुम्हाला शेअर बाजारातूनही नफा मिळवायचा असेल तर यावर्षी तुम्हाला या संदर्भातही अनेक चांगले परिणाम मिळू शकतात. विशेषतः जून ते जुलै हा काळ तुमच्यासाठी गुंतवणुकीच्या दृष्टीने फायदेशीर ठरू शकतो. आता वळूया नोकरी आणि व्यवसायाकडे. यावर्षी कुंभ राशीच्या जातकांना अर्थात कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये खूप सावधगिरी बाळगावी लागेल, कारण यावर्षी अशी काही परिस्थिती निर्माण होईल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुम्ही जिथे काम करत आहात तिथे तुमचे सहकारी तुमच्या विरुद्ध कारस्थानं करण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला सावध राहण्याचा सल्ला दिला जातोय. तशी तर वर्षाची सुरुवात अनुकूल राहील आणि तुम्ही तुमच्या कामात गुंतून जाल. मार्च ते एप्रिल दरम्यान तुम्ही नोकरी बदलण्याचा प्रयत्न करू शकता आणि जर तुम्ही आधीच प्रयत्न केला असेल तर तुम्ही या काळात नोकरी बदलू शकाल. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. आता व्यवसाय करणाऱ्यांकडे वळूया. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात काही आव्हानांचा सामना करावा लागेल खरा, पण तुम्ही योग्य ते निर्णय घेऊन पुढे जाल आणि व्यवसायाला योग्य त्या दिशेने घेऊन जाल. कौटुंबिक बाबींचा विचार करता कुंभ राशीच्या जातकांना वर्षाच्या सुरुवातीलाच कौटुंबिक जीवनात काही समस्या जाणवतील. परस्पर सामंजस्य नसल्यामुळे कुटुंबातील लोक एकमेकांना नीट समजून घेऊ शकणार नाहीत. परंतु 17 जानेवारी नंतर शनीच्या राशी बदलामुळे ही परिस्थिती सुधारेल. घरामध्ये तुमच्या बोलण्याकडे लक्ष दिलं जाईल आणि तुमच्या बोलण्यात गोडवा सुद्धा येईल. त्यामुळे तुम्ही कौटुंबिक परिस्थिती हाताळण्यास सक्षम असाल. एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान शारीरिक समस्या भावंडांना त्रास देऊ शकतात, त्यामुळे या काळात त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचं भांडण करू नका. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घरातील वातावरण सकारात्मक राहील आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही कुटुंबियांसह फिरायला जाऊ शकता, सहलीला जाण्याचे योग आहेत आणि कौटुंबिक जीवनामध्ये त्यामुळे आनंद येणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की 2023 मध्ये कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा चालू होईल. ज्योतिषीय उपाय यासाठी तुम्ही करायचे आहेत. शनिदेवांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे किंवा शनिवारी अन्नदान करायचं आहे, ज्यामध्ये हरभऱ्याचा समावेश असेल. दर शनिवारी तुम्ही हनुमान चालिसाचं पठणही करू शकता. शनिवारी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं सुद्धा तुमच्यासाठी शुभ असेल. तुमच्यावर आर्थिक बोजा वाढत असेल तर शुक्रवारी श्री सुक्ताचं पठण करा. गरीब आणि कुष्ठरुग्णांना मोफत औषधं वाटून त्यांची सेवा करा.
जर तुम्हाला कोणत्याही विशिष्ट समस्येने त्रास होत असेल तर शनिवारी बजरंग बाणाचा पाठ अवश्य करा. सुंदरकांडही तुम्ही वाचू शकता. यापैकी कुठलाही एक उपाय करा जेणेकरून तुम्हाला शनीच्या साडेसातीचा कुठलाही त्रास होणार नाही आणि वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.